Agri Horticulture Society of Western इंडियाद्वारे दरवर्षीप्रमाणे यंदाही एम्प्रेस गार्डनमध्ये जे हे अ, प्रदर्शन भरवण्यात येतं, ॲन्युअल फ्लावर शो, हा मला वाटतं पुण्याच्या पुणे शहर आणि पूर्ण महाराष्ट्रामधलेच एक मोठा इव्हेंट आहे आणि तो सणासारखा साजरा होतो. आणि आज जर बघितलं आपण तर उद्घाटनापूर्वीच प्रचंड गर्दी आतमध्ये येण्यासाठी लोकांची होती. त्याच्यामध्ये <clears throat> वेगवेगळी फुलं, वेगवेगळे नर्सरीमधल्या चांगल्या अ, शोभिवंत झाडांचे अनेक नमुने, नवीन नवीन टेक्नॉलॉजीज या भागातली, या सर्व अ, या इंडस्ट्रीमधल्या आणि त्याचबरोबर गार्डन म्हणजे बागकाम आणि त्याच्याशी अनुषंगिक सर्व आणि इतर अनेक प्रकारचे कलाप्रकार इथं प्रदर्शित होतात. आणि जवळजवळ तीन ते चार दिवस या प्रदर्शनाला प्रचंड उत्स्फूर्तपणे लोक येतात आणि हा एक मला वाटतं एक वारसा आहे जो पुढं चालवायला हवा. आणि याच्यामध्ये अ, प्रतापराव पवार असतील, सुमनताई किर्लोस्कर असतील किंवा पिंगळेसाहेब असतील, या ज्येष्ठांनी अ- अविरत प्रयत्न करून ही परंपरा पुढे ठेवलेली आहे आणि यापुढे ती चालू राहील. अ, तर नवीन नवीन अ, तरुण उत्साही अ, मंडळी याच्यात काम करतायत आणि अशाच प्रकारचे याहीपेक्षा चांगले दरवर्षी फ्लावर शो या ठिकाणी आयोजित होतील असं मला विश्वास.
आपण हा फ्लॉवर शो केलेला आहे आणि याच्यामागे हे सगळे यशस्वी झालं आहे की त्याच्यामध्ये सगळं सौंदर्य नटलेलं आहे. त्याच्यामागे आमच्या लोकांचे सहा सहा महिन्याचे कष्ट, दिवस अहोरात्र काम करून आणि त्याच्यामुळे आज फ्लॉवर शोचं हे सौंदर्य आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. त्याच्यामागे लोकांना त्याची फुलझाडांची, निसर्गाची आवड निर्माण व्हावी, त्यांना जर करावंसं वाटतं तर मार्गदर्शन मिळावं, हा एम्प्रेस गार्डनचा हेतू आहे.
इथे फुलांचं प्रदर्शन एम्प्रेस गार्डनमध्ये आदरणीय प्रतापरावजी पवार यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याबरोबर आपल्या शासनाचे दिवसे साहेब हे या ठिकाणी, परंतु हे गार्डन फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. यामध्ये फार जुनी जुनी झाडांच्या जाती, जुनी झाडं असं आहे आणि त्यामध्ये नवीन आता फुलांच्या बाबतीमध्ये ह्या गार्डनने फार मोठी प्रगती केलेली आहे. पुणे शहराला पूर्वी फुलांचं शहर म्हणायची एक काळ वेळ आला होता आणि त्यामध्ये एम्प्रेस गार्डनचा भाग होता. एवढं मोठं गार्डन त्या कमिटीने, त्यात सुरेशरावजी पिंगळे असेल, सुमनताई किर्लोस्कर असेल.